राजकीय सामाजिक शैक्षणिक क्रीडा सांस्कृतिक आणि शेतीविषयी बातम्या पाहण्यासाठी युवक आधार न्यूज तरुणांचा बुलंदाबाज आमदार बबनराव लोणीकर यांची विधानसभेमध्ये तालुका अध्यक्षपदी नियुक्ती राज्याचे महामहिम राज्यपाल महोदयांच्या अभिभाषणावर सभागृहामध्ये तालिका अध्यक्षपदावर काम करण्याची संधी दिली हा परतूर मतदारसंघातल्या पाच लाख मतदारांचा सन्मान आहे आमच्या जालना जिल्ह्याला पहिल्यांदा तालिका अध्यक्षपद मिळालं त्याचा हा सन्मान आहे सभागृहामध्ये राज्यातल्या अनेक ज्येष्ठ आमदारांनी सभागृहामध्ये राज्यपाल महोदयांच्या भाषणावर अनेक मुद्द्यावर चर्चा केलेली आहे आणि आज सभागृहाचं कामकाज करत असताना तालिका अध्यक्ष म्हणून अध्यक्षाच्या उंचीवर बसून जे कामकाज करण्याची संधी मिळाली त्याचा निश्चित मला आणि राज्यातल्या आमच्या सर्व शेतकऱ्यांना सर्वांना मनापासून आनंद आहे